काय आहे? सिग्नल म्हणजे काय समजतेस तू? हे ते समजतेस ते नाही.
मग?
सिग्नल म्हणजे रस्त्याला एक खांब असतो बघ.
अच्छा, तो दांडू ज्याच्या झाकूक झाकूक लाईट असते तो, बरोबर ना?
तुझ्या बापाचा डिस्को आहे तो.
अरे.
झाकूक झाकूक लाईट असते काय?
मग?
अरे, सिग्नल असतो तो, त्याला तीन रंग असतात.
मला माहित आहे.
तुला रंग माहितीये?
हा, एक असतो लाल, एक असतो पिवळा, एक असतो हिवरा.
हिवरा, हिवरा. चला, किमान हिला रंग माहिती आहेत, नशीब. पण खरा प्रश्न पुढे आहे. या रंगांचा अर्थ काय?
मला माहित आहे.
सांग.
लाल म्हणजे कुकू.
हा.
पिवळी म्हणजे हलद.
होय.
आणि हिवरा म्हणजे चुरा. लाल म्हणजे कुकू, पिवळी म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, आहा, आहा. लाल म्हणजे कुकू, पिवळी म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, आहा, आहा. लाल म्हणजे कुकू, पिवळी म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा.
आता किती पाकिट मिळालंय तुम्हाला, मला सांगा. मिळाली ढोलकी की पडवली? ए बाई, वाटतंय ते बोलशील का?
मग तेच असतं.
लाल म्हणजे कुकू, पिवळी म्हणजे हळद.
हिवरा म्हणजे चुरा हाय की नाही बायकांनो?
तुझ्या बापाने जागरण गोंधळ ठेवलं इथे. लाल म्हणजे गाडी थांबवणं, पिवळं म्हणजे इकडे तिकडे बघून स्वतःच्या रिस्कवर गाडी नेणं आणि हिरवं म्हणजे चला जा, असं असतं ते.
असं असतं?
हो.
हे वाचार लोकांना.
त्यांना नको सांगू. सतत आपलं काय झालं की वाचार वाचार करत जाते. त्यांना सगळं माहिती आहे, तुला एकटीला काय माहित नाहीये.
सारी गोजरी तुला एक चिरतोय.
ए, आहे. सारखी पायात येऊ नकोस का, कधीतरी तुडवीन मी तुला.
आल्या.
इकडे उभी राहा. एकाही प्रश्नाचं उत्तर जमत नाही. एकदम सोपा प्रश्न विचारणार आहे.
मग कसपासून तर बोलते, सोपा विचार मला घाम लागला.
एकदम सोपा. नीट ऐक प्रश्न. गाडी चालवताना जर तुझ्या समोर तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी काय मारशील?
मी लाईफलाईन यूज करना चाहती हूँ.
केबीसी खेळतो का बरोबर? उत्तर दे गपचूप. गाडी चालवताना जर तुझ्या समोर तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी काय मारशील?
हे शांत बसा, माझा पंच आहे.
ए!
उत्तर पडतात.
उत्तर देतो. गाडी चालवताना जर तुझ्या समोर तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी काय मारशील?
नवऱ्याला मारीन.
ए!
संतू, I am sorry.
अरे पण तू घरी गेल्यावर आपोआप मारणार आहे. तू नको मारायला जाऊस त्याला. वहिनी तिथनं मिस कॉल देताय, घ्यायचा फोन बंद आहे. नवरा का मारशील?
मग माझ्या भावाला का मारू? त्याचं आणि माझं जन्मन जन्मन जन्मांतरांचं नातं आहे.
जे बोलता येत नाही ते नातं आहे तुझं त्याच्याबरोबर.
हा, मग त्याचं खून आणि माझं खून मिक्स केलं ना तर ये देख, ये देख, किसका खून कौन सा है, किसका खून कौन सा है.
काय साला नाना केलाय, पब्लिक पण बोंबलून सांगताय ना ना.
तुमची कॉमेडी बघून कोणाची तरी आठवण येते.
कोणाची?
पृथ्वी प्रताप.
गप्पा गप्पा गप्पा, इकडे उभे राहा गपचूप.
ऐकी नाही तशीच कॉमेडी.
मूर्खा. हा, ए गाडी चालवताना जर तुझ्यासोबत तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी ब्रेक मार.
अरे हो, आई शपथ हो. ए बायकांनो, लगेच खुश नका हो नवऱ्याला मार म्हटल्यावर.
ए बाई मागे
अरे ती बायको उठून उठून नाचत होती.
इकडे येतो, वाटतंय ते भरू नको त्यांच्या डोक्यात.
ती तेच नाही.
त्या नाही मारत आहेत त्यांच्या नवऱ्याला, तू काहीतरी प्रोत्साहन देतेस. तू जाशील मुंबईला, यांच्याबरोबर क्राईम पेट्रोलचा एपिसोड. गप्प ना. नाही अजिबात असलं काय बोलायचं. एकाही प्रश्नाचं उत्तर जमलेलं नाही तुला. मी तुला खरी गाडी शिकवू शकत नाही.
गुजरे.
मी नाही शिकवू शकत.
ठीक आहे.
तुझ्या बुद्धीच्या लायकीप्रमाणे मी तुला खोटी गाडी शिकवू शकतो. एक मिनिट, मी एक खुर्ची आणणार आहे, त्याच्यावर तू बसायचं आणि इमॅजिनरी गाडी शिकायची आहे, काल्पनिक गाडी शिकायची आहे.
बजेट कमी आहे सांग ना.
ए गप्प.
गाडी पण
बजेट तर इथे कोणी बोलणार नाही. माझा मॅनेजर स्वप्नील आहे, पैसा जास्त आहे.
आ! दुसरी सुपारीची तयारी.
अरे इथे बघ, इथे बघ. आता समज ही गाडी आहे, ही स्कूटर आहे. चल गाडीत बस. तुझ्या बापाचा टेम्पो आहे, स्कूटरवर अशी बसशील? नीट बस, इमॅजिनरी आहे.
सुकू.
हा.
हा, मऊ आहे सीट. मजा येते.
इमॅजिनरी आहे, लक्षात ठेव. तर आता तू स्कूटरवर बसलेली आहेस.
गजरे.
हा.
माझं ना लहानपणापासून स्वप्न होता मी गाडी चालवाय म्हणून.
बरोबर बरोबर. तर गाडीवर बसण्याआधी मला सांग काय करायचं?
आरशात बघायचं किती ब्युटिफुल दिसतोय आपण.
तुझ्या काकीचं पार्लर आहे ते, कधी जाऊन आरशात बघायला. गाडीवर बसण्याआधी सगळ्यात आधी हेल्मेट घालायचं.
पागल आहेस? एक टोंग दिसतंय टोंग. 2,500 रुपये देऊन केलेले आहेत काल पार्लर मध्ये मी हेल्मेट घालू.
अगं बाई, हेल्मेटला पर्याय नसतो.
मला दुसरं काहीतरी ऑप्शन दे.
हेल्मेटला एक पर्याय आहे, मृत्यूचा दाखला देऊ.
काय? म्हणजे?
तू हेल्मेट घालणार नाहीस, गाडी घेऊन जाशील, ऍक्सिडेंट होईल, जागेवर मरशील, डायरेक्ट मृत्यूचा दाखला. तुझी हेअरस्टाईल तशी तुझ्या तेराव्याला तुझ्या पोरांची गेली. ए बाला, ए बाला,
नको नको.
नको ना.
जास्त पैसे मिळाले सामाजिक पण मारतो सांगू.
ए गपचूप हेल्मेट घाल.
हा.
मग ती ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा. पर डे 300 ऍक्टिंग 3 लाखाची.
अरे घाबरा.
चल आता चावी फिरव.
हा.
ए बावळे, चावी म्हणजे अशी नाही, गाडीला चावी लाव.
नाही,
ए बावळे, चावी लाव म्हणजे अशी नाही का?
तूच पहिलं गाडीला चावी लाव.
गाडी सुरू कर चावीने.
असे तसे बोलले माय.
हा काय गाडीला आहे का नाही कॉन्स्टिपेशन आहे तुझ्या गाडीला.
तू बोला इंजी मिंजी न्यारी म्हणून.
इंजी बिंजी नाही नाही, इमॅजिनरी चालू कर गाडी. ए.
झाली झाली, हा बरे वाटत.
हा, आता लक्षात ठेव, गाडी चालवायची.
गुजरे, मला लहानपणापासून वाटायचं की गाडीवर बसावं म्हणजे बाल उरावे, म्हणजे असा पल्लू पण उरावा.
हा, बरोबर. हा हा,
स्वप्न होतं स्वप्न. मांगा मांगा कुठे चालत?
नाही जात मांगा मांगा. मग ते ऍक्टिंग करते इकडे, एवढ्या जोरात गाडी चालवली, गुरुजी मागे राहिला. गपचूप गाडी चालवायची आता, अजिबात काय बोलायचं नाही.
गुजरे, गाणं गाव.
हा, नाही.
ही बुलागी हाव.
तुझ्या बापाने ठेवला होता बुलागी रंग, ही बुलागी हवा. गपचूप गाडी चालव. गाडी चालवायचं म्हणजे काय करायचं लक्षात घे. चावी मारल्या.
गुजरे गुजरे गुजरे, समोरून डोंगर येतो, डोंगर.
हा, काय? ए, कुठे?
गुजरे, समोरून डोंगर येतो, डोंगर. मी काय करू? पटकन सांग गुजरे.
अरे कुठे?
गुजरे, पटकन सांग, नाहीतर मी मारेल. गुजरे,
अरे कुठे डोंगर?
पागल आहेस?
ए,
आता मी गेलो असतो त्या डोंगराला आपटून.
अरे पण डोंगर आहे कुठे?
गाडी खालून गेला तो.
स्पीड ब्रेकर बावळट, स्पीड ब्रेकर असतो तो.